लोणावळा नगरपालिका 2025च्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेला सामोरे जाताना मी प्रथमतः सर्वच पत्रकार बंधूंचे, भगिनींचे या ठिकाणी प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया आणि सर्वच मीडियाचे मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पहिली यादी जाहीर करण्यासाठी या ठिकाणी जमलोत. या पत्रकार परिषदेला संबोधण्यासाठी मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व आलोत. आपणा सर्वांना संबोधण्यासाठी मावळ तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे, निरीक्षक विठ्ठल अण्णा शिंदे, कार्याध्यक्ष साहेबरावजी कारके साहेब, सामाजिक न्याय विभागचे सुहासजी गरुड साहेब आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. लोणावळा शहरातून आमचे ज्येष्ठ नेते नारायणभाऊ पाळेकर असतील, माजी अध्यक्ष विलासभाऊ बडेकर, मुकेशजी परमार, उमाताई मेहता, जीवनभाऊ गायकवाड, भरतभाऊ आरपोडे आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. मी सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत करतो आणि या महत्त्वपूर्ण बैठकीला संबोधण्यासाठी मावळ तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे यांना मी नम्र विनंती करतो की आपण या पत्रकार परिषदेला संबोधा.
लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोणावळा नगर परिषदेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष रविभाऊ पोटफोडे, महिला अध्यक्ष मेहताताई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर कमिटीचे सन्माननीय सदस्य विलासभाऊ, नारायण भाऊ, भरतभाऊ, जीवन भाऊ, मुकुंद भाऊ, सामाजिक न्याय विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुहासभाऊ गरुड, तालुक्याचे कार्याध्यक्ष साहेबरावजी कारके, सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच पत्रकार बांधव भगिनी, उपस्थित बंधूंनो, सर्वप्रथम मी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जात असताना लोणावळा शहर, तळेगाव या दोन नगरपालिका, वडगाव नगरपंचायत, जिल्हा परिषदेच्या 5 जागा आणि पंचायत समितीच्या 10 जागा, अशा जागा आपण मावळ तालुक्यामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत. लोणावळा शहर हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं मावळ तालुक्याचं एक केंद्र राहिलेलं आहे आणि या शहराचं महत्त्व देखील मावळ तालुक्याच्या सामाजिक आणि राजकीय घडामोडींमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. आपल्या सारखीची धुरा तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांच्याकडं सुपूर्द करण्यात आली आणि 2019 पासून विकासाच्या दृष्टिकोनातनं जर पाहिलं तर हा तालुका महाराष्ट्रामध्ये देखील जाणीवपूर्वक या तालुक्याचं नाव घेतलं जातं अशा पद्धतीनं डेव्हलपमेंटच्या फेजमध्ये आलेला आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतो. आज संपूर्ण मावळ तालुक्याचा जर विचार केला तर विकासाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत पुढं पडलेलं पाऊल मग येणारी इथं सुरू असलेली मोठ्या प्रमाणातली MIDC असेल आणि त्या अनुषंगाने येणारे उद्योग व्यवसाय असतील, त्यामुळं जगाच्या नकाशावरती हा तालुका जाऊन पोहोचलेला आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्वजण पुढे जात आहोत. लोणावळा शहरामध्ये मागच्या 8 वर्षामध्ये, 8 वर्षानंतर आता ही नगरपालिकेची निवडणूक आहे. सुनील शेळके या तालुक्याचे आमदार झाल्यानंतर ही पहिली निवडणूक या तालुक्यामध्ये होत आहे. इथून पाठीमागच्या काळामध्ये झालेल्या निवडणुका आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक होत असताना सर्वांचं लक्ष या लोणावळा शहराकडे या निवडणुकीच्या निमित्ताने लागलेलं आहे. लोणावळा शहरामध्ये आज विकास कामाच्या दृष्टिकोनातून जवळपास 125 कोटींचा निधी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे. त्यातनं नगरपालिकेचं हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन असेल, स्कायवॉक सारखा एक अगदी आपल्या जवळच असणारा एक महत्वाकांक्षी प्रकल्प, ज्याच्यामुळं देखील लोणावळा शहराचं नाव अगदी देश विदेशामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं घेतलं जाणार आहे. असे अनेक प्रकल्प आणि ज्या काही नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणुकांना सामोरं जात असताना ज्या काही मूलभूत गरजा आहेत, रस्ते, वीज, पाणी यापैकी अनेक गोष्टी आज चांगल्या पद्धतीने स्पीडअप झालेला आपल्याला या लोणावळा शहराच्या विकास कामाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. अनेक ब्रिज देखील खरं तर या शहराची निवडणूक लढवत असताना तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांची नेहमी भूमिका राहिली की विकासामध्ये राजकारण नको आणि विकास काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका सातत्यानं आमदारांनी अनेक सार्वजनिक कार्यक्रमांमधनं, वेगवेगळ्या बैठकांमधनं त्या ठिकाणी सांगितली. म्हणून लोणावळा शहरामध्ये देखील आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु दुर्दैव म्हणा किंवा काही कारणामुळे म्हणा आम्हा मंडळींना त्या ठिकाणी यश आलं नाही. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा अनेक पक्षाच्या तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत, ते आता येत नसेल तर प्रत्येक पक्षाला एक स्वतंत्र निर्णय त्यांचा त्यांचा घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोणावळा शहराचं नगराध्यक्ष पद आणि 13 प्रभागामध्ये असणाऱ्या 27 जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावरती लढवण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना आज एक पहिली यादी 2 टप्प्यामध्ये आम्ही नगर परिषदेचे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत. आज आम्ही पहिली यादी लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी जाहीर करणार आहोत आणि ती यादी मी आता आपल्या समोर या निमित्ताने ठेवतो आहे, वाचून दाखवतो आहे. सर्वप्रथम लोणावळा शहराचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून श्री राजेंद्र बबनराव सोनावणे यांची उमेदवारी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 यामधली जी सर्वसाधारण जागा आहे त्या जागेसाठी श्री सनी राम दळवी यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक 2 तुंगारली ओबीसी सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष अशा त्या जागा आहेत. त्याच्यामध्ये श्री मंगेश दत्तात्रय मावकर, त्याचप्रमाणे सौभाग्यवती अनिता संदीप अंबुरे अशा त्या ठिकाणी 2 जागा आहेत.
प्रभाग क्रमांक 3 वलवण या ठिकाणी सर्वसाधारण महिला त्यांची उमेदवारी या ठिकाणी मी जाहीर करतो. त्यामध्ये सौ लक्ष्मीताई नारायणराव पाळेकर यांची उमेदवारी या ठिकाणी आहे. प्रभाग क्रमांक 4 रेल्वे विभाग सर्वसाधारण जागेसाठी श्री रजनीकांत रत्नाकर यंदे यांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक 5 नांगरगाव या ठिकाणी सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला अशा 2 जागा आहेत. त्यामध्ये श्री मुकेश थानमल परमार आणि सौ वसुंधरा नितीन दुर्गे हे दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जाहीर करतो. भांगरवाडीमध्ये प्रभाग क्रमांक 6 भांगरवाडी सर्वसाधारण जागा त्या ठिकाणी आहे. तिथं श्री दीपक बबन मालपोटे यांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक 11 यामध्ये खंडाळा विभाग आहे. सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि ST महिला असे त्या ठिकाणी उमेदवारी आहे. श्री जीवन प्रकाश गायकवाड आणि सौ भाग्यश्री महादेव जगताप असे दोन उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक 12 जुना खंडाळा सर्वसाधारण आणि OBC महिला अशा आरक्षणातल्या 2 जागा आहेत. त्यामध्ये भरत मारुती हरपुडे आणि सौभाग्यवती अमृता अमोल ओंबळे या दोन महिला त्या ठिकाणी दोन जागा त्या ठिकाणी आहेत. प्रभाग क्रमांक 13 भुशी रामनगर या ठिकाणी OBC आणि सर्वसाधारण अशा आणि महिला अशा त्या जागा आहेत. त्याच्यामध्ये श्री धनंजय वसंत काळोखे, महिला भगिनींमध्ये सौ प्रियांका किशोर कोंडे आणि सौ या ठिकाणी या प्रभागात 3 जागा आहेत आणि सौ सोनाली संभाजी मराठे हे उमेदवार त्या ठिकाणी मी जाहीर करतो. एकूण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार धरून एकूण 15 जागा नगराध्यक्ष प्लस 15 नगरसेवकांचे उमेदवार असे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. कृपया आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.